Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. चिकट न होणारी आणि अतिशय सोप्या पद्धतीने चविष्ट अशी भेंडीची भाजी आपण बनवणार आहोत. तर चला बघूया. मी गावठी भेंडी घेतली आहेत आणि ही भेंडी स्वच्छ धुवून घेतली आहे. भेंडी आपल्याला अशा पद्धतीने कापायची आहेत. मस्त भेंडी आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे भेंडी कापते आहे. अशी सर्व भेंडी कापून झाली आहेत. दोन मोठे कांदे घेतले आहेत मी आणि तेही छान कापून घेतले आहेत बारीक. त्याच्यानंतर मी कढीपत्ता घेतला आहे आणि बारीक कापलेली मिरची घेतली आहे. एका भांड्यामध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे आणि मिरची टाकायची आहे. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा पण मस्त परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांद्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त कांदा आपला झाला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपल्याला मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बारीक कापलेली भेंडी टाकणार आहोत. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त आपण मिक्स करणार आहोत.
मस्त भेंडीला कलर आला आहे. जबरदस्त दिसते आहे भाजी. पुन्हा आपण परतून घेणार आहोत आणि भेंडी छान शिजवून घेणार आहोत. भाजीवर आपल्याला अजिबात झाकण ठेवायचं नाही, नाहीतर भाजी खूप चिकट होऊ शकते. वाफळलेला भात आणि त्याच्यावर मस्त वरण. आणि छान मस्त भेंडीची भाजी आणि त्याच्यावर मस्त तूप. मन तृप्त करणारं ताट तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही भेंडीची भाजी बनवून बघा, जबरदस्त लागते. आणि माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.